नमस्कार मंडळी मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल ज्योतिष कट्टामध्ये. चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबत दिलेलं बेलचं चिन्हसुद्धा दाबा. आजच्या भागामध्ये आपण माहिती करून घेणार आहोत राशीचक्रातल्या सातव्या म्हणजे तूळ राशीच्या ऑगस्ट 2024 महिन्यातल्या मासिक राशी भविष्याचे. हे राशी भविष्य नेहमीप्रमाणे आपण चंद्र राशीनुसार माहिती करून घेत आहोत. तसेच यामध्ये सांगितलेल्या सगळ्या गोष्टी तंतोतंत लागू पडतील असं बिलकुल नाही, कारण आपल्या मूळ कुंडलीतले ग्रहयोग कसे आहेत त्यानुसार दर महिन्याच्या बदलणाऱ्या या गोचर ग्रहांच्या परिणामांचे अनुभव आपल्याला मिळताना दिसतात. हे ज्योतिषशास्त्रीय सत्य विसरून चालणार नाहीच, परंतु महत्त्वाचे ढोबळ शुभ किंवा अशुभ परिणाम निश्चित जाणवतात आणि त्यामुळेच आपण करू शकता नियोजन अतिशय उत्तम ह्या महिन्याचं. व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत शुभ आणि अशुभ दिवस आपल्या राशीसाठी कोणते असणार, तर शुभ परिणाम वाढवण्यासाठी कोणता करायचा साधा सोपा आध्यात्मिक उपाय व्हिडिओच्या शेवटच्या भागात, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मंडळी, गुरुग्रहाचं राशी परिवर्तन 1 मे 2024 पासून 14 मे 25 पर्यंत 2000 आपल्या राशीला आठव्या म्हणजे अशुभ स्थानातून सुरू आहे, परंतु हा विपरीत राजयोग आहे आपल्या गुरुग्रहाचा आपल्या राशीसाठी. त्याचे काय बरं शुभ अशुभ परिणाम या संपूर्ण वर्षभरात आपल्या राशीला मिळणार आहेत. तसेच शनिग्रह कालच्या 29 जून पासून झाला आहे वक्री आणि राहणारा 138 दिवसांसाठी 15 नोव्हेंबर पर्यंत वक्री, त्याचे काय परिणाम मिळणार आहेत आपल्या राशीला या 3.5 ते 4 महिन्यामध्ये, या दोन्ही व्हिडिओ पहा, त्याची लिंक खाली दिलेली आहे डिस्क्रिप्शनमध्ये. चला जाणून घेऊया आत्ताचा हा ऑगस्ट महिना आपल्या राशीसाठी कसा राहणार आहे. या संपूर्ण महिन्यामध्ये आपल्या भाग्यस्थानाचा स्वामी ग्रह बुध 22 ऑगस्ट पर्यंत कुंडलीच्या लाभस्थानातून गोचर भ्रमण करत राहणार आहे. त्यामुळे बऱ्याच काळापासून रखडलेले आर्थिक व्यवहार, कागदपत्रांचे व्यवहार पूर्णत्वाला जाण्यासाठी, जुन्या गुंतवणुकीतून लाभ मिळवण्यासाठी हा महिना आपल्याला अत्यंत अनुकूलता वाढवणारा दिसतो आहे. भाग्यस्थानाला आध्यात्मिक उपासना आणि धर्मस्थान म्हणून सुद्धा ओळखलं जातं. त्यामुळे जी मंडळी गूढशास्त्राच्या क्षेत्रात कार्यरत आहेत, जसं की वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, रेकी, हिलिंग, मंत्रशास्त्र, त्यांना विशेष लाभ कामाच्या दृष्टीने मिळताना दिसून येईल. तसेच ज्यांना नव्याने या गूढशास्त्राच्या अभ्यासामध्ये उतरायचं आहे, अभ्यास करायचा आहे किंवा सुरुवात करायची आहे, त्यांनी सुद्धा अवश्य या काळात या क्षेत्रात पदार्पण करायला हरकत नाही. याच लाभस्थानातील बुधग्रहावर पंचम या शुभस्थानातील वक्री शनी ग्रहाची दृष्टी पडत असल्यामुळे आपल्यामधील सिक्स सेन्स वाढून स्वतःविषयी, आपल्या करत असलेल्या कामाविषयी, आपल्या निर्णयाविषयी एक प्रकारची आत्मजागृती आलेली दिसेल, आत्मविश्वास वाढताना दिसेल. याचा लाभ भविष्यातील निर्णय आत्ता वर्तमानात घेण्यामध्ये आपल्याला करता येईल. तेव्हा अवश्य भविष्याच्या दृष्टीने काही महत्त्वाचे निर्णय या महिन्यात, या काळात आपण अवश्य घेऊ शकता. शिवाय याच लाभस्थानामध्ये शुक्र ग्रह 24 ऑगस्ट पर्यंत राहणार आहे, ज्यामुळे आर्थिक गुंतवणूक करण्यासाठी, जुन्या गुंतवणुकीतून लाभ मिळवण्यासाठी, महत्त्वाच्या कार्यासाठी नवीन कर्ज घेण्यासाठी हा कालखंड आपल्याला लाभ मिळवायला उत्तम राहणार आहे. तर 16 ऑगस्ट नंतर लाभस्थानामध्ये सिंह या स्वराशीमध्ये रविग्रहाचं आगमन होत आहे, जे सरकारी कामं मिळवण्यासाठी, सरकारी आर्थिक योजनांचा लाभ पदरात पाडून घेण्यासाठी अनुकूलता वाढवेल. याचा अवश्य आपण लाभ करून घ्या. हा कालखंड कामाच्या निमित्ताने नवीन ओळखी सुद्धा करून देईल, ज्यामध्ये सरकारी अधिकारी वर्ग, उच्च अधिकारी वर्ग, राजकीय व्यक्ती, सामाजिक व्यक्ती यांचा सुद्धा समावेश असेल. तसेच आपल्याला सुद्धा जर एखाद्या राजकीय किंवा सामाजिक क्षेत्रामध्ये पदार्पण करायचे आहे, तशी संधी मिळत असेल तर अवश्य निर्णय या कालखंडात आपणही घेऊ शकता. हा महिना आपल्या आरोग्याच्या दृष्टीने उत्तम राहणार आहे. मात्र 24 ऑगस्ट नंतर राशीला 12वा येणारा शुक्र ग्रह liquid infection, viral infection, skin problem तसेच किडनीच्या आजारांबद्दल मात्र काळजी घ्यायला जाणीवपूर्वक सांगतो आहे, त्यामुळे अवश्य लक्ष द्या. काही जुने आजार असतील तर पथ्य सांभाळा, डॉक्टरांचा सल्ला घ्या. गुरु मंगळ ग्रहांच्या 8व्या स्थानातील 26 ऑगस्टपर्यंत होणारी युती काही धाडसी निर्णय घ्यायला तुम्हाला उद्युक्त करताना दिसते आहे. निर्णय अवश्य घ्या, परंतु आपल्या क्षमता ओळखून घ्या. योग्य मार्गदर्शन, व्यवस्थित नियोजन करून हे धाडसी निर्णय घ्यायला हरकत नाही. तर हा मंगळ आणि गुरुग्रहाचा युती योग अचानक धनलाभाचे योग सुद्धा निर्माण करतोय. विशेष करून सासूरवाडीकडून काही आर्थिक लाभ मिळवून द्यायची संधी निर्माण करेल. मात्र सुरू असलेल्या भागीदारीमध्ये, म्हणजे भागीदारीत जर काही व्यवसाय करताय तर व्यवसायामध्ये कुठलेही निर्णय घेतेवेळी एकमेकांच्या मतांचा आदर घेऊनच पुढे सरका. तसेच सुरू असलेल्या व्यवसायात काही नवीन बदल करणार असल्यास सावधानता ठेवा. एकदम कुठलाही निर्णय घाईघाईने व्यवसायाच्या संदर्भात घेऊ नका. पंचम स्थानातील शनिग्रहाचं वक्री होणं विद्यार्थ्यांना विशेष लाभ मिळवून देणारं राहील. करिअरमधील आपली चांगली आणि लाभाची संधी, स्पर्धा परीक्षेतलं यश, सरकारी नोकरीमध्ये जाण्याचं स्वप्न, सरकारी काम मिळवण्याची धडपड यापैकी बऱ्यापैकी बऱ्याच गोष्टी पूर्णत्वाला न्यायला ही सगळी ग्रहयोग मदतगार ठरत आहेत. या वक्री शनीचा, या ग्रहाचा शुभयोग आपल्यासाठी या संपूर्ण महिन्यामध्ये, अर्थात त्यासाठी महत्त्वपूर्ण आहे ते योग्य नियोजन, योग्य मार्गदर्शन आणि त्यासाठी अवश्य ती योग्य मेहनतसुद्धा अवश्य तयारीत ठेवा. पंचम या शुभ स्थानातून गोचर भ्रमण करणारा शनिग्रह आणि त्याचं वक्री होणं आपल्याला आपल्या कार्यातील शुभ परिणाम चांगल्या अर्थाने वाढवताना दिसून येतील. आपल्या संततीच्या भाग्योदयासाठी हा कालखंड शुभ राहील, ज्यामुळे आपला आनंद द्विगुणित होण्याचा हा प्रसंग अवश्य एन्जॉय करू शकता. आपल्या मुलांच्या शैक्षणिक, सामाजिक आणि आर्थिक बाबतीमध्ये म्हणूनच काही महत्त्वाचे निर्णय घ्यायचे असतील तर या महिन्यात त्या दृष्टीने आपण विचार करू शकता, प्लॅनिंग करू शकता, अंमलात आणू शकता. मुलांशी असलेलं आपलं नातं अजून घट्ट करण्याची ही संधी आपल्यासाठी उत्तम राहील. त्यामुळे पालक आणि मुलं यांच्या नात्यामध्ये काही बिघाड असतील त्यांनी या काळात आपल्या नात्यांमधला गोडवा पुन्हा निर्माण करण्यासाठी पुढाकार मात्र आपण घ्यायचा आहे. शनिग्रहाची साथ उत्तम आहे. तसेच ज्यांना या महिन्यामध्ये संततीचा विचार करायचा आहे त्यांनी अवश्य आपला हा निर्णय घ्यायला हरकत नाही.
26 ऑगस्टपर्यंत मंगळ ग्रहाचं गोचर भ्रमण वृषभ राशीमधून कुंडलीच्या 8व्या घरातून सुरू राहणार आहे. त्यामुळे आपल्याला या काळात महत्त्वपूर्ण गुंतवणूक जर काही करायची असेल तर अत्यंत काळजीपूर्वक गुंतवणूक करण्याचा सल्ला हा 8व्या घरातला मंगळ ग्रह आपल्याला देतो आहे. Travels and tourism, publication, social networking, media, courier services, medical, stationery, printing press, किराणा दुकान, पेट्रोल पंप, तेल, लोखंड, कोळसा, खनिज द्रव्य, बांधकाम साहित्य पुरवठादार, बांधकाम विभाग, शेतीपूरक व्यवसाय, तंत्रज्ञान अशा कार्यक्षेत्राशी ज्यांचा संबंध आहे त्यांच्यासाठी व्यवसाय वाढीसाठी आणि विस्तारासाठी हा संपूर्ण महिना शुभ आणि लाभाचा राहील. अवश्य प्लॅनिंग करून आपण त्यामध्ये उतरू शकता. तसेच हा 8व्या घरातील मंगळ ग्रह गोचर आपल्याला आपल्या व्यवसायाच्या निमित्ताने परदेश किंवा देशांतर्गत भागामध्ये प्रवास घडवू शकतो. थोडक्यात या कालखंडात व्यवसायाच्या वाढीसाठी प्रवासाचे योग तयार झालेले आहेत. 8व्या घरामध्ये मंगळ आणि गुरुग्रहाची युती महिन्याच्या या दुसऱ्या महिन्याच्या संपूर्ण या पंधरवड्यामध्ये असल्यामुळे आपल्याला कुटुंबाच्या आर्थिक भवितव्याच्या दृष्टीने काही महत्त्वाचे मोठे निर्णय जर घेणार असाल तर सावधानता ठेवा, जेणेकरून आपल्या कुटुंबाच्या भवितव्याला कुठलाही धोका होता कामा नये. या महिन्यामध्ये यावर विशेष लक्ष द्यायचं आहे, कारण महिन्याच्या सुरुवातीपासून हा योग सुरू होतोय 26 ऑगस्टपर्यंत, बऱ्यापैकी संपूर्ण महिनापर्यंत, त्यामुळे आवश्यक काळजी घ्या. तसेच या कालखंडामध्ये कुटुंबामध्ये वादावादी होणार नाही याची सुद्धा आपल्याला काळजी घ्यायची आहे. आपल्याला स्वतःला काही कौटुंबिक वाद असतील तर त्यापासून जेवढं लांब ठेवता येईल तेवढे या काळात अवश्य ठेवा. 26 ऑगस्ट तारीख विसरू नका. या काळामध्ये आपल्याला लागणं, पडणं, दुखापत होणं ह्या सुद्धा गोष्टी सांभाळायच्या आहेत. त्यामुळे वाहन, विद्युत उपकरणं, धारदार वस्तू, अग्नी यापासून थोडंसं जीविताला धोका निर्माण होणार नाही यासाठी काळजी घ्या. कुठेही धडपड वाढवू नका. अष्टमातील मंगळ ग्रह घातपात, अपघात यासारखे अनुभव देतो, म्हणून ही काळजी घ्यायची आहे. रवी, शुक्र, बुध ग्रहांचं शुभ गोचर भ्रमण या महिन्यामध्ये कर्म आणि लाभस्थानातून सुरू राहील. याचा लाभ नोकरीत असलेल्या मंडळींना उत्तम होताना दिसतोय. थोडक्यात काय तर हा महिना महत्त्वाचे आर्थिक निर्णय सांभाळून घ्या असं सांगणारा आहे, परंतु निर्णय घ्या असंही सांगणार आहे. शुक्र ग्रहाची शुभ साथ विवाह जुळवण्यासाठी होत असली तरी अष्टम स्थानातील गुरु मंगळ ग्रहांची युती विवाहाचा निर्णय घेतेवेळी अचानक काहीतरी खुसपट काढून बाधा आणू शकतो, तेव्हा विवाहाची बोलणी करतेवेळी काळजी घ्या, डोकं शांत ठेवून बातचीत करा. कर्म आणि लाभस्थानातून गोचर भ्रमण करणारा रविग्रह वडिलांची साथ आपल्याला कार्याच्या अनुषंगाने मिळवून द्यायला मदत करेल, मात्र भावंडांशी जुळवून घ्यावं लागेल. काही कार्यात आणि निर्णयात भावंडांकडून विरोध होऊ शकतो, तेव्हा सामंजस्याने घ्या. यामध्ये सगळ्यांचा फायदा आहे हे अवश्य लक्षात ठेवा.
मंडळी, ज्योतिषशास्त्रानुसार कोणत्या क्षेत्रात करिअरमध्ये आपल्याला चांगलं यश संपादन करू शकतो, नक्की कोणतं कार्यक्षेत्र आहे, नोकरी की व्यवसाय आणि त्याच्यात यश, यामध्ये कुंडलीशास्त्र, ज्योतिषशास्त्र कशी करतं मदत याविषयीचे व्हिडिओ आपल्या चॅनलमध्ये आधीच प्रकाशित केलेले आहेत. त्यांची लिंक मुद्दाम डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, अवश्य ते व्हिडिओ पहा. तसेच आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडलीचं किंवा वास्तूचं सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून करून घ्यायचं असेल, आपल्या करिअरची निश्चित दिशा जाणून घ्यायची असेल तर अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप करून कशा प्रकारे मार्गदर्शन केलं जातं व्हॉट्सअपला मेसेज करा, तुम्हाला कशा प्रकारे मार्गदर्शन केलं जातं याची माहिती पाठवली जाईल. त्यानंतर अवश्य आपली अपॉइंटमेंट बुक करा. कुंडली मार्गदर्शन हे ऑनलाईन म्हणजेच फोनवरून केलं जात असल्यामुळे देशाच्या कानाकोपऱ्यातून किंवा परदेशातून सुद्धा आपण सहज आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे सहज मार्गदर्शन घेऊ शकता. आणि यासाठी आमचा संपर्क नंबर आहे 9892156163. थंबनेलवर खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहेच. शेअर मार्केटचा या महिन्यातला विचार केला तर आपल्यासाठी banking, finance, steel, auto, infra, pharma, IT, chemical, engineering हे सेक्टर बऱ्यापैकी फायद्याचे राहणार आहेत. तेव्हा अवश्य अभ्यास करून गुंतवणूक करू शकता. इंट्राडे ट्रेडिंग करणाऱ्यांसाठी हा महिना अत्यंत काळजीपूर्वक ट्रेड करायचा आहे. कुठेही घाईघाई करायची नाही, उतावळेपणाला आवर घालायचा आहे. नवीन डीमॅट अकाउंट सुरू करायला महिना उत्तम आहे. तर मंडळी, ही होती महत्त्वाच्या ग्रहांच्या गोचर भ्रमणाची स्थिती, परिस्थिती आणि त्याचे परिणाम आपल्या राशीसाठी. आपण राशी भविष्य मासिक म्हणजे महिन्याचं राशी भविष्य अभ्यासतोय, अशा वेळेला चंद्राचं गोचर भ्रमण फार महत्त्वाचं ठरतं अभ्यासायला. चंद्राचं गोचर भ्रमण महिन्याभरामध्ये 30 ते 31 दिवसामध्ये सगळ्या 12 राशीतून आणि 12 घरातून होत असतं. असं हे चंद्राचं गोचर भ्रमण जेव्हा आपल्या राशीपासून 6वं, 8वं आणि 12वं असतं, या घरातून असतं, तेव्हा घ्यायची असते आपल्याला प्रचंड काळजी आपल्या आरोग्याची, आपल्या महत्त्वाच्या निर्णयांची. आणि असं हे चंद्राचं गोचर भ्रमण आपल्या राशीला 6वं, 8वं, 12वं राहणार आहे. या ऑगस्ट महिन्यामध्ये 8, 9, 10, 22, 23, 26 आणि 27 या 7 तारखा लक्षात ठेवा. त्यामुळे या काळामध्ये कुठलेही निर्णय घेताय तर फार सावधानतेने व्यवहार करा आणि मानसिक शांतता बाळगा. चंद्राचं शुभ भ्रमण मात्र या महिन्यामध्ये आपल्या राशीला 1 ते 7, 11 ते 21, 24, 25 आणि 28 ते 29 या तारखांमध्ये शुभकारक राहते. त्यामुळे महत्त्वाच्या आणि मौल्यवान वस्तूंची खरेदी करत असाल, निर्णय घेत असाल तर अवश्य या तारखांचा विचार करू शकता. मंडळी, काही महत्त्वाच्या व्हिडिओंची लिंक खाली दिलेली असतेच, याही व्हिडिओच्या खाली दिलेली आहे, हे नेहमी आम्ही आवर्जून सांगतो, अवश्य तेही व्हिडिओ पहा. या महिन्यामध्ये शुभ परिणाम वाढवायचे असतील आणि वाढवण्यासाठी मंगळ ग्रहाचा मंत्र आहे ओम भौमाय नमः आणि गणेशाचा मंत्र आहे ओम गं गणपतये नमः. दोन्ही मंत्र अवश्य एक माळ पठणामध्ये ठेवा. महालक्ष्मी अष्टक स्तोत्र, हनुमान चालिसा किंवा भीमरूपी मारुती स्तोत्र सुद्धा पठणामध्ये ठेवा. ही मंडळी आपली होती तूळ राशीची ऑगस्ट महिन्यातली माहिती. माहिती कशी वाटली अवश्य कळवा. लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.
म्हणजे आपल्या Jyotish Kattaच्या वतीने श्रावण महिना सुरू झालेलाच आहे. आपण 2 पुस्तकं प्रकाशित केलेले आहेत, त्यापैकी विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं चैतन्य लहरी आपल्याला भारतात कुठेही मागवायचं असेल तर आमच्या कार्यालयाच्या नंबरवर 331 रुपये फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबर सहित आम्हाला आमच्या कार्यालयाच्या नंबरवर व्हाट्सअप करा. पुस्तक घरपोच पाठवण्याची व्यवस्था केली जाईल. याच पद्धतीने श्री सप्तशती गुरुचरित्रसार हा अप्रतिम ग्रंथ परमपूज्य टेंभेस्वामी महाराजांनी लिहिलेला 151 रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. तसेच शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेली विविध रुद्राक्ष, विविध शिवपिंडी, विविध ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी वास्तू आणि ऑफिसमध्ये आपण ठेवू शकता असं श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, मेरुश्री यंत्र, लक्ष्मी कवडी, सुदर्शन यंत्र ही सुद्धा आपल्याला मागवायची असेल तर त्यासाठी आधी व्हाट्सअप करून माहिती घ्या आणि त्यानंतर आपली ऑर्डर बुक करा. तर मंडळी, असा आहे हा ऑगस्ट महिना आपल्या राशीसाठी. आपल्याला नेहमीच यश समृद्धी प्राप्त व्हावी त्यासाठी भगवंताला आपण नमस्कार करून इथे घेऊया विश्रांती. पुढच्या महिन्यामध्ये आपला व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि पुढच्या भागामध्ये आपण माहिती घेतो आहोत मंगळाच्या वृश्चिक राशीसाठी कसा असणार आहे ऑगस्ट महिना. कळावे लोभ असावा. धन्यवाद.